KNH News 24.
चारचाकी वाहनांच्या बॅटरी चोरणाऱ्या सराईत आरोपींना तात्काळ अटक, श्रीरामपूर शहर पोलिसांची कामगिरी. दिनांक 26/2/2025 रोजी रात्री 12 वाजता ते दिनांक 27/2/2025 रोजी सकाळी 8:30 वाजताचे दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी नामे अस्लम कासम पठाण, वय 45 वर्ष, राहणार बाबरपुरा चौक, वार्ड नंबर 2, श्रीरामपूर यांचे खैरनार हॉस्पिटल वार्ड नंबर परिसरातील पेंटर दुकानाजवळ पेंट करण्यासाठी उभ्या केलेल्या पाच चारचाकी गाड्याच्या बॅटऱ्या चोरी झाल्याची फिर्याद दिल्याने श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 205/2025 BNS कलम 303(2) प्रमाणे दिनांक 27/2/2025 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल होताच माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांनी तात्काळ तपास पथकास सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांमार्फत माहिती घेतली असता सदर गुन्हा हा सराईत आरोपी नामे अक्षय दादासाहेब गांगुर्डे, वय 27, राहणार संजयनगर, ईदगाह मैदानाजवळ, वार्ड नंबर 2, श्रीरामपूर. 2 निखिल सुभाष जगधने, वय 19, राहणार बाजारतळ, वार्ड नंबर 3, श्रीरामपूर व एक अपचारी बालक यांनी केल्याचे निष्पन्न झाल्याचे त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत शोध घेतला असता सदरचे आरोपी इसम हे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांच्याकडून गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल लाल पांढऱ्या रंगाच्या 15,000 रुपये किमतीच्या पाच बॅटऱ्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई मा पोलीस निरीक्षक राकेश ओला साहेब, मा अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कलबुर्गे साहेब तसेच मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी शिवपूजे साहेब यांचे मार्गदर्शनाखाली मान्य पोलीस निरीक्षक नितीन देशमुख साहेब, श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक Samadhan Solanke, police head constable Bhagwat Shinde, Ponali Ahire, police constable Amol Padole, Machhindra Katkhade, Sambhaji Kharat, Amol Gaikwad, Rameshwar Tarde, Ajit Patare, Sagar Bansode, Ajit Andhale, Ganesh Tupe यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास मान्य पोलीस निरीक्षक नितीन देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Bhagwat Shinde हे करत आहेत. KNH news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी.